MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत.
साठ वर्षाचा स्वर्ग से सुंदर संसार अवघ्या क्षणात जमीनदोस्त. साठ वर्षांचे अतिक्रमण काढल्यामुळे लेकरं बाळ उघड्यावर, चारही कुटुंबांनी फोडला हंबरडा. लेकरं बाळ उघड्यावर, चारही कुटुंबांनी फोडला हंबरडा. अतिक्रमणाचा हातोडा उघड्या कुटुंबावर पाहून नागरिकांनी दुःख व्यक्त केले. पुसद ते दिग्रस बायपास लगत शेकडो वर्षांपासून रेल्वेची क्वार्टर वास्तव्यास होते व साठ वर्षांपासून चार कुटुंब संसार करून वास्तव्यास करीत होते. तहसीलदार, नायब तहसीलदार यांनी अतिक्रमणधारक यांना चोवीस तासात अतिक्रमण काढावे म्हणून नोटीस दिली. चोवीस तास हा अतिक्रमण करणाऱ्याजवळ कमी वेळ असल्याकारणाने आम्ही वेळेवर कुठं जायचं व शासनाने पर्यायी राहण्याची कुठलीही व्यवस्था न करता बुलडोझर चालवीत जुनी प्राचीन रेल्वेची इमारत पाडून चार कुटुंबाचा संसार अवघ्या काही तासातच उद्ध्वस्त केल्यामुळे कुटुंबांनी मोठा हंबरडा फोडला.
काही दिलं नाही का तुम्हाला? कुठचे तुम्ही?
साहेब, थंडीच्या दिवसात लेकरा बाळांसहित कुठे जायचे हो, जरा सांगा ना, अशी भावनिक हाक देत अश्रूंचा बांध फोडत संसाराची वस्तू, उपयोगी साहित्य उघड्या खाटीवर ठेवत आपल्या दुःखाच्या भावना व्यक्त करीत होते. पर्यायी व्यवस्था करून देऊन अतिक्रमण काढावे होते. आता आम्ही कुठं जायचं, कुठं राहायचं हा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. हो साहेब, जरा सांगा ना, असा टाहो फोडत चारही कुटुंबांनी आपले दुःख व्यक्त केले. MAREGAON WARTA, Sachin Meshram.
Thackeray, राहणार जुने railway station, Pusad bypass road, gas गोडाऊनजवळ, दिग्रस. मी गेल्या पन्नास वर्षापासून इथे वास्तव्यात राहतो. सेंट्रल गव्हर्नमेंटची जागा आहे. सेंट्रल गव्हर्नमेंटची जागा ही महसूलच्या हँडओव्हर हँडओव्हर होऊन इथे धनुर्विद्येचं ग्राउंड बनत आहे. आम्हाला काही दिवसापूर्वी नोटीस आली होती नगर परिषदची. आम्ही त्याच्या संदर्भात दावा दाखल केला न्यायालयामध्ये. न्यायालयामधून स्टेटस को मिळालेला आहे. तरी पण नगर परिषद आणि तहसील आणि तहसील आणि पोलीस प्रशासन जबरदस्ती येऊन आम्हाला घर खाली करण्यासाठी धमकी देत आहे आणि घरसुद्धा खाली करत आहे, जे सी बीसुद्धा चालवत आहे. आम्ही आमचा संसार हा उघड्यावर आलेला आहे. आमचा राहण्याचा प्रश्न आमचा सुटलेला आहे. आम्ही कुठे जाऊ आता? रस्त्यावर आम्ही पसारा काढलेला आहे.
आलेला आहे सर. आम्ही कुठं जाऊ आता, काय जाऊ, कोण कुठं जाऊ? पूर्ण मुलाचा अभ्यासक्रम पडून राहिला, वेळ नाही गेला, काही नाही. आम्हाला पूर्ण उघड्यावर पडलेलं आहे. काय कुठं जावं आता? वेळ जरी दिला असता तर पसारा काढून नेला असता. कुठं काय काहीच नाही. न्यावं तर कुठं न्या?
जागा नाही, काही नाही.
नाव आहे माझं. आम्ही जवळपास साठ पासष्ट वर्षापासून इथं राहतो. तिसरी पिढी आहे माझी. आणि तहसीलदाराची नोटीस आली की चोवीस घंट्यात खाली करा म्हणून. आम्हाला थोडा वेळ मागितला तर वेळ पण नाही देऊन राहिले ते.
आणि म मुलगा बारावीला आहे, त्याचा अभ्यासक्रम पडून राहिला. आम्ही या अशा परिस्थितीत क कशाचा सहारा घ्यायचा? राहण्याची व्यवस्था नाही आहे आमची सध्या.
आमचा परिवार पूर्ण उघड्यावर आलेला आहे. कुठं जावं आम्ही, काय करावं? आमची व्यवस्था लावून द्यायला पाहिजे व्यवस्थित. आम्ही पूर्ण बारावीचं वर्ष आहे मुलाचं शिक्षण, त्यांना अभ्यास कुठं करा? काहीच पूर्ण अस्तव्यस्त झाला पसारा आमचं. कुठं न्यावं, काय न्यावं काही समजून नाही राहिलं. आमची व्यवस्था व्यवस्थित लावून द्यायला पाहिजे. वेळ नाही दिला आम्हाला व्यवस्थित.
वर्ष सा साठ वर्षाच्या वर टाईम आम्ही इथं राहून राहिलो, पण आम्हाला आता जागाच नाही बाबा.
नंबर अठरा अब्लिक चार हे राजस्व विभागाची शेतजमीन होती आणि या शेतजमिनीवर क्रीडा संकुल आपलं स्वतंत्र निर्माण झालं आपल्या शासनाच्या वतीनं आणि क्रीडा संकुलाच्या उर्वरित जागेवर या आर्चरीचं क्रीडा संकुल काम करण्याचं काम शासनाच्या म्हणजे ध्येय धोरणावर होतं. परंतु या ठिकाणी बरेच वर्षापासून अनधिकृतपणे जे पाच कुटुंब चार वास्तव्यामध्ये राहत होते, त्या कुटुंबाला आम्ही नगरपालिका प्रशासनातर्फे आणि महसूल प्रशासनातर्फे त्यांना वारंवार अतिक्रमण हटवण्याबाबत लेखी सूचना, तोंडी सूचना देण्यात आले, परंतु त्यांनी त्या अतिक्रमण काढण्यात आले नव्हते आणि आम्ही तात्काळ काम चालू करण्याच्या दृ दृष्टीने हे अतिक्रमण काढणे गरजेचं होतं आणि यांना सूचना देऊन त्यांचं या कार्य आमच्याकडे कुठल्याही प्रकारचं स्टे ऑर्डर नव्हती, स्टेटस को नव्हतं, त्यामुळे आम्ही त्यांना दिलेल्या सूचनेनुसार आज त्यांना चोवीस तासाच्या आत लेखी सूचना दिल्या होत्या की सदर अतिक्रमण काढण्यात यावं आणि त्यांनी काढणं न न काढल्यामुळे आम्ही सर्व प्रशासनाचे जे तहसीलदारच्या तहसीलदार साहेबांच्या आदेशान्वये मी महसूल नायब तहसीलदार, मुख्याधिकारी मॅडम, उपविभागीय सार्वजनिक सार्वजनिक बांधकाम उपअधीक्षक, भूमी अभिलेख आणि ठाणेदार साहेबांच्या उपस्थितीमध्ये आणि सर्वांच्या गावकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये हा अतिक्रमण आज रोजी काढण्यात येत आहे.